छत्रपती शिवाजी महाराज विशेष रेल्वेचे माणगाव येथे उत्साहात स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनगौरवाची माहिती देण्यासाठी राज्य शासनाचे पर्यटन महामंडळ, भारतीय रेल्वे खानपान विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज विशेष रेल्वेचे आयोजन करण्यात आले आहे. भारत गौरव ट्रेन अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज विशेष रेल्वेचे सोमवार तारीख 9 जून रोजी सकाळी 10:30 वाजता माणगाव रेल्वे स्थानकात खासदार सुनील तटकरे व मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात स्वागत करण्यात आले. भारत गौरव टुरिस्ट ट्रेन अंतर्गत सोमवार तारीख 9 जून ते पुढील 5 दिवस ही यात्रा आयोजित करण्यात आली आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून किल्ले रायगड येथे अभिवादन, गडदर्शन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळांना भेट, इतिहासावर आधारित स्थळांना भेटी, इतिहासावर आधारित कार्यक्रमांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. 5 दिवसांच्या या यात्रेतील शिवभक्तांचे जल्लोषात माणगाव येथे स्वागत करण्यात आले. खासदार सुनील तटकरे, रेल्वेचे पदाधिकारी, अधिकारी, माणगाव नागरिक व मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन व महिलांनी औक्षण करून ढोल ताशांच्या गजरामध्ये सर्व पर्यटक शिवभक्तांचे स्वागत करण्यात आले. ही यात्रा सोमवार तारीख 9 जून रोजी किल्ले रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार असून किल्ले रायगड येथे दर्शन घेऊन सायंकाळी 5 वाजता पुणे या ठिकाणी प्रयाण करणार आहे. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये माणगाव येथे या यात्रेचे स्वागत करण्यात आले. या यात्रेत सहभागी झालेल्या सर्व पर्यटकांना व सहभागी झालेल्या सर्व रेल्वे कर्मचारी, अधिकारी यांना खासदार सुनील तटकरे यांनी शुभेच्छा दिल्या.